नमस्कार सर्वांना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 2 नोव्हेंबर 2025ला देव उठणी कार्तिकी एकादशी आहे. या एकादशीला भागवत एकादशी असेही म्हटले जाते. एकादशीची सुरुवात ही शनिवारी 1 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे, परंतु रविवारी एकादशी ही सूर्याने बघितलेली आहे आणि ती उगवतीची एकादशी आहे, म्हणून एकादशीचे व्रत हे रविवारी करायचे आहे. एका वर्षामध्ये 24 एकादशी येतात, ज्यामध्ये आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन महत्त्वाच्या एकादशी असतात आणि या दोन एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला संपूर्ण 24 एकादशी केल्याचे पुण्य मिळते. आता या एकादशीला देव उठणी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी चातुर्मासाची समाप्ती होते आणि 4 महिन्याच्या निद्रेतून भगवान विष्णू जागे होतात. आषाढी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि त्यानंतर देव उठणी म्हणजेच कार्तिकी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात. या 4 महिन्यांच्या काळात आपण देवांच्या अनेक सेवा करत असतो, परंतु कार्तिकी एकादशीला भगवान विष्णू निद्रेतून जागे होतात, त्यामुळे एकादशीच्या दिवशी सेवा करणे हे खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. आणि हा दिवस अजून विशेष आहे, कारण कार्तिकी एकादशीपासून भगवान विष्णू आणि तुळशीच्या विवाहाचा समारंभ सुरू होतो आणि तो कार्तिक पौर्णिमेपर्यंत सुरू असतो. आणि त्याचसोबत या दिवसापासून अनेक शुभ कार्यांचे मुहूर्त देखील निघतात. विवाह, साखरपुडा, जागरण यासारख्या शुभ कार्यांचे मुहूर्त या दिवसापासून काढले जातात. त्यामुळे कार्तिकी एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशी खूप महत्त्वाची असते. आपल्याकडे वारकरी संप्रदाय म्हणजेच पांडुरंगाचे भक्त आणि वैष्णवपंथी हे एकादशीचे व्रत करत असतात. भगवान विष्णूंच्या सेवेसाठी एकादशीचे व्रत खूप महत्त्वाचे मानले गेले आहे आणि या व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या अनेक सेवा केल्या जातात. तुम्हाला जर कार्तिकी एकादशीचे व्रत करायचे असेल तर तुम्ही इतर एकादशीचे व्रत करतात त्याप्रमाणे कार्तिकी एकादशीचे व्रत करू शकता. तुम्ही रविवारी कार्तिकी एकादशीचे व्रत करून द्वादशीला म्हणजेच सोमवारी त्या व्रताची समाप्ती करू शकता. जर तुम्ही सर्व एकादशींचे व्रत करत असाल तर कार्तिकी एकादशीचे व्रत तुमच्याकडून होणारच आहे, परंतु जर तुम्ही कोणत्याच एकादशीचे व्रत करत नसाल तर तुम्ही कार्तिकी एकादशीचे व्रत तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू शकता. कार्तिकी आणि आषाढी अशा दोन एकादशी आहे. या दोन एकादशींना व्रत केल्यामुळे आपल्याला सर्व 24 एकादशींचे व्रत केल्याचे पुण्य मिळते. त्यामुळे तुम्हाला जर कार्तिकी एकादशीचे व्रत करण्याची इच्छा असेल तर तुम्ही ते व्रत करू शकता. आता कार्तिकी एकादशीचे व्रत कसे करावे, तर आपण इतर एकादशींचे व्रत करतो त्याप्रमाणे कार्तिकी एकादशीचे व्रत करावे. तुम्ही फलाहार करून किंवा फराळाचे पदार्थ खाऊन कार्तिकी एकादशीचे व्रत करू शकता आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला तुम्ही हे व्रत सोडू शकता.
तुम्ही कार्तिकी एकादशीचे व्रत संकल्पयुक्त देखील करू शकता. एकादशीचे व्रत करताना तुम्हाला काय करायचे आहे तर सकाळी उठल्यावर स्नान केल्यानंतर भगवान विष्णूंची किंवा बाळकृष्णाची किंवा तुमच्याकडे भगवान विष्णूंच्या ज्या स्वरूपाची फोटो किंवा मूर्ती असेल ती घ्यायची आहे. तुम्ही पांडुरंगाची किंवा दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची देखील फोटो किंवा मूर्ती घेऊ शकता. तो फोटो किंवा मूर्ती आपल्याला स्वच्छ करायची आहे, एका पाटावर मांडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला फोटोला किंवा मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने किंवा स्वच्छ पाण्याने मूर्तीला अभिषेक करू शकता आणि फोटोवर एखादे फूल पंचामृतामध्ये बुडवून ते शिंपडू शकता, पाण्यामध्ये बुडवून शिंपडू शकता, जेणेकरून फोटोला अभिषेक केल्यासारखे होईल. तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील अभिषेक करून ती पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला फोटोची मूर्तीची पूजा करायची आहे. तिला गंध, अक्षदा, चंदन लावून घ्यायचे आहे आणि धूप दीप ओवाळायचे आहे, दिवा लावायचा आहे. मूर्तीला, फोटोला फुले अर्पण करायची आहे. तुम्ही कमळाची किंवा गुलाबाची फुले अर्पण करू शकता. त्यानंतर मूर्तीला तुळशीची पाने अर्पण करू शकता. आता तुळशीचे पान आपण एकादशीला तोडू शकत नाही, त्यामुळे तुम्ही ते आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता. या दिवसापासून तुळशीचा विवाह सुरू होणार आहे. तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळशी विवाह करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी देखील पौर्णिमेपर्यंत कधीही तुळशी विवाह करू शकता. तुळशी विवाह कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, ती बघून तुम्ही तुळशी विवाह करू शकता. सोबतच एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पाने तोडत नाही आणि तुळशीला पाणी देखील घालत नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचे व्रत असते, ती भगवान विष्णूंची साधना करत असते. त्यामुळे तुळशीला पाणी घातल्यामुळे तिच्या व्रतात खंडन येते, म्हणून एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचे नाही. तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर तुम्ही भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे, खडीसाखर किंवा फराळाचे पदार्थ ठेवू शकता. भगवान विष्णूंना कधीही नैवेद्य अर्पण करताना त्यावर तुळशीपत्र ठेवायचे आहे. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवून तुम्ही तो नैवेद्य अर्पण करू शकता. त्यानंतर आता आपल्याला भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहे. तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून अभिषेक करू शकता. सोबतच बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र, गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे हे देखील पठण करू शकता. कार्तिकी एकादशीपासून व्यंकटेश स्तोत्राच्या 21 दिवसाच्या सेवेला देखील सुरुवात करू शकता. सोबतच 40 दिवसाची संतानप्राप्तीची जी सेवा असते, जी आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर संतान गोपाळ स्तोत्र म्हणून करत असतो, ती देखील तुम्ही कार्तिकी एकादशीपासून सुरू करू शकता. यावेळेस एकादशी ही शनिवारी सुरू होत आहे आणि रविवारी तिची समाप्ती होत आहे. त्यामुळे तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची रात्री 12 वाजताची सेवा देखील करू शकता. व्यंकटेश स्तोत्राची रात्री 12 वाजताची सेवा तुम्ही शनिवारी रात्री 12 वाजता म्हणजेच रविवार सुरू होताना करू शकता.
त्यानंतर एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनाम पठण करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. तुम्ही 11 वेळेस विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता. एकादशीच्या दिवशी दान करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दान देखील करू शकता. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुम्ही आपल्या पितरांना भगवान विष्णूची सेवा समर्पित करण्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचे देखील पठण करू शकता. त्यानंतर तुम्ही रात्री 12 वाजता विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता. रात्री 12 वाजता तुम्ही 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्राचे पठण करू शकता आणि 11 वेळेस विष्णू सहस्रनामाचे देखील पठण करू शकता. रात्री 12 वाजताची सेवा ही तुम्ही शनिवारी रात्री 12 वाजता देखील करू शकता. अशा प्रकारे तुम्ही भगवान विष्णूंच्या या सेवा करू शकता. विष्णू सहस्रनाम, गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 नावे, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, भगवान विष्णूंचा मंत्र या सर्व सेवा तुम्ही कार्तिकी एकादशीच्या दिवशी करू शकता. सोबतच कार्तिकी एकादशीची कथा देखील तुम्ही ऐकू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला व्रत करण्याची इच्छा असेल तर तुम्ही व्रत करू शकता. जर इच्छा नसेल तर तुम्ही नाही केले तरी चालते. आणि या सेवा करायला जर तुम्हाला जमणार असेल तर तुम्ही करू शकता. जर तुम्हाला सेवा करायला जमणार नसेल, तुम्हाला सेवा ऐकायच्या असेल तर तुम्ही त्या ऐकू देखील शकता. त्यामुळे तुम्हाला जसे जमेल त्याप्रमाणे तुम्ही देवाची सेवा करू शकता. सकाळी देवाची पूजा करावी आणि दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. आणि जर तुम्हाला काहीच जमले नाही तर तुम्ही दिवसभरात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असताना देखील या मंत्राचा जप करू शकता. एकादशीचे व्रत केल्यामुळे काय फायदे होतात? तर एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्या सर्व पापांचा नाश होतो, मन शुद्ध होते, घरात सुख समृद्धी नांदते आणि उपवास केल्यामुळे शरीर देखील शुद्ध होते. भगवान विष्णूंच्या सेवेमुळे आत्म्याला देखील शांतता मिळते आणि एकादशीला बरेच जण नदीवर देखील स्नान करतात. नदीवर स्नान केल्यामुळे, तुळशीच्या पूजेमुळे आपण निसर्गाशी देखील जोडले जातो आणि आपले शरीर अंतर्बाह्य शुद्ध होते, पवित्रता निर्माण होते, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक विचार निर्माण होतात. असे म्हटले जाते की कार्तिकी एकादशीची कथा अशी आहे की राजा मलयध्वज आणि त्याची राणी यांनी कार्तिकी एकादशीचे व्रत केले, भगवान विष्णूंची पूजा केली आणि तुळशीची पूजा केली, तुळशी विवाह केला, ज्यामुळे त्यांना सांसारिक सुख मिळाले आणि त्यानंतर त्यांना स्वर्गलोकात स्थान मिळाले. हे सर्व श्रीहरी विष्णूंची सेवा केल्यामुळे त्यांना मिळाले होते. त्यानंतर तुळशी विवाहाची कथा आपल्या चॅनलवर अपलोड केलेलीच आहे, ज्यानुसार मागच्या जन्मीची वृंदा ही जलंधर असुराची पत्नी होती आणि भगवान विष्णूंनी जलंधर असुराचे रूप घेऊन तिचे सत्वहरण केले, ज्यामुळे जलंधर हरला आणि भगवान विष्णूंना वृंदाने शालिग्राम होण्याचा शाप दिला आणि ती देखील अग्नीमध्ये भस्म झाली. जेव्हा ती भस्म झाली तिथे राख पडली आणि त्या राखेतून तुळशीचे रोप जन्माला आले. पुढे त्या तुळशीसोबत भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूपाचा विवाह झाला.
तुळस ही भगवान विष्णूंची खूप मोठी भक्त होती, ज्यामुळे भगवान विष्णूंनी तिला आशीर्वाद दिला होता की त्यांच्या शालिग्राम रूपासोबत तिचा विवाह होईल. अशा प्रकारे ही कार्तिकी एकादशीची कथा होती आणि कार्तिकी एकादशीला या सर्व सेवा आपण केल्या तर भगवान विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होतील. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही कार्तिकी एकादशीला या सेवा करू शकता आणि एकादशीचे व्रत करण्याची इच्छा असेल तर ते व्रत देखील करू शकता. हा video तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा video जास्तीत जास्त शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जय जय swamisamarth.